नमस्कार, Reshma Kitchenमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
हे पहा, मी संध्याकाळच्या जेवणासाठी असे मस्त असे सॉफ्ट असे डोसे बनवले आहेत.
तर आज आपण बनवतो आहेत मस्त असे जालीदार स्पंज डोसे आपण तांदळाच्या पिठाचे बनवतो, रव्याचे बनवतो.
मस्त असे. ते पण आहेत नाचणीच्या पिठाचे.
तर आज आपण पाहणार आहोत इथे नाचणीच्या पिठाचे स्पंज डोसा आपण पाहणार आहोत कसं बनवायचं.
तर इथे केले आहे बटाट्याची भाजी, चटणी, ओल्या आपल्या खोबऱ्याची आणि इथे बनवले आहे मी सांबार आणि हे आहे सोयाबीन आणि दुधी.
तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर असेच रेसिपी पाहत राहा आणि प्रत्येकाने सबस्क्राईब करा, प्लीज रेसिपी पहा. कारण थोडे दिवस गॅप झाला होता माझ्या व्हिडिओला, मुलगा छोटा होता आणि आता मग लहान मूल असल्यावर ते आपलं आपल्यालाच घेऊन करायचं असलं ना की होत नाही शक्य, म्हणून तर मी काही दिवस व्हिडिओ नव्हते केले. तर जसे पहिला तुम्ही मला प्रतिसाद द्यायचात ना तसा आत्ताही द्या. तेव्हा ज्याप्रमाणे तुम्ही माझे व्हिडिओ पाहायचात तर आत्ताही तसे पहा. खूप छान वाटायचं तेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहायचात तर. आणि सगळ्यांना खूप खूप thank you, धन्यवाद. जे जे व्हिडिओ पाहायचेत, काही कमेंट नाही करायचेत, पाहायचेत. मी आत्ताही पाहिले की खूप सारे व्हिडिओ आहेत, ते खूप सारे चाललेले आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही माझे आता व्हिडिओ पहा, त्याप्रमाणे तुम्ही आत्ता मला प्रतिसाद द्या. आता तो मोठा झाला आहे, थोडाफार साईडला उभा राहतो, त्यामुळं मी आत्ता हे व्हिडिओ थोडे थोडे स्टार्ट केले. तेव्हा काही राहत नव्हता म्हणून मी व्हिडिओ नव्हते बनवत. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे मी घेणार आहे नाचणीचे पीठ. तर तुम्ही कपच्या मापाने वगैरे तुम्ही किंवा मोठ्या एखाद्या भांड्याने इथे घेऊ शकता. तर असे मी बनवणार आहे. तर इथे मी हे एक वाटी भरून घेतलं, तर अजून एक वाटी मी तर चालू आहे, त्या दीदीवरती ओरडतोय तो. तर या पद्धतीने आपण भरून घेतले. हे इथं मी दुसरी वाटी भरून घेतलेली आहे. आता हे पीठ झालं आपलं. तर ह्याच्यामध्ये आपण अजून काय ॲड करणार आहोत ते मी दाखवते तुम्हाला. आता त्या वाटीने मी नाचणीचं आपण इथे 2 वाट्या पीठ घेतलेले आहे. तर आता त्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे 1 वाटी रवा घ्यायचा आहे. जर समजा तुम्ही एक मोठा कप भरून किंवा एखादा ह्याच्यापेक्षा मोठा बाउल भरून तुम्ही पीठ घेतलं तर अर्धीच वाटी एवढा रवा वापरायचा आहे. आता मी इथं ह्या वाटीने 2 वाट्या वापरले, तर त्याच वाटीने मी छोटे असल्यामुळं 1 वाटी फुल भरून इतकं रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी भरून दही घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे 1 वाटी भरून मी दही घेतले. तुम्ही आहे ना, आता मी 1 वाटीच्या प्रमाणात तुम्हाला सांगितले, तर एक मोठी वाटी किंवा कप असेल तर एका कपाला अर्धे कप रवा घ्यायचा आणि अर्धा वाटी आपल्याला दही घ्यायचे, त्याच कपाने मापून घ्यायचं आपल्याला दहीचं.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी इथे वापरते आहे काळं मीठ आपलं. तर ते मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी पण घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि हलकं हलकं पाणी घालून असं घट्टसर आपल्याला थोडंसं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पातळ करून घ्यायचं नाही, एकदम ते आपल्याला घट्टच बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही एका छोट्या मिक्सरच्याच भांड्यामध्ये हे घेतलं तयार करून तरीही चालेल एकदाच. इथे पाणी घ्यायचं आपल्याला. तर हे पहा आपण इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. थांब बाळा पडशील. हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे ना छान असं एकत्र झालेलं आहे. आपण दही जो वापरला आहे तो, किंवा तुमच्याकडे दही नसेल तर दहीऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरा. इथे एका लिंबाचा रस इथे वापरा तुम्ही. आंबटपणासाठी आपण दही वापरलेला आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आता हे बॅटर आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये, तर हे एकदम होणार नव्हतं म्हणून मी पहिलं मिक्स करून घेतलं, कारण मिक्सरमध्ये ते मिक्स व्यवस्थित झालं तर बरं आहे. छोटासा मिक्सरचा भांडा आहे तर त्यामुळे तुमच्याकडे मोठा भांडा असेल तर तुम्ही सगळं एकत्र एका मिक्सरमध्ये घ्या आणि मग फिरवून घ्या ते. आता हे आपण छान असं फिरवून घेऊया. आता हे आपण इथे एक वेळा वाटून घेतलेलं आहे. हे बघा पाणी जर झालं जास्त असं तर हे आपल्याला पुन्हा याच्यात पाणी वापरायचं काही गरज वाटणार नाही. हे एकदाच आता हे आणि थोडंसं घट्टही होईल कारण रवा आहे, आपण थोडंसं झाकून ठेवल्यावरती ते नंतर घट्ट होऊन जाईल. आता हे मी सगळं एकदा फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे पहा आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला असं थोडा वेळ ना साधारण 5 मिनटं हे आपण या बाजूला झाकून ठेवायचं आहे, कारण थोडासा आपण रवा वापरला आहे तर थोडासा त्याला फुलण्यासाठी आपण वेळ देऊया 5 मिनिटाचं. आपण बनवतो आहे बटाट्याची भाजी. तर बटाट्याच्या भाजीला मी वाटण कसं वापरलं आहे, कोणतं वापरलं आहे तर ते पण सांगते. इथे तेल गरम झालं आहे, आपण मोहरी घातलेली आहे. तर जिरं मोहरी घ्यायची, तडतडू द्यायची दोन्ही पण. आता याच्यामध्ये छान अशी फुटली ना मोहरी आणि जिरं शांत झालं ना की हळद घालायची. मी थोड्या प्रमाणात बनवते त्यामुळं इथे हळद मी थोडीशी वापरली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे इथे मी ओलं खोबरं, हे पहा ओलं खोबरं आणि 2-3 मिरची अशी ही वाटण करून घेतलेलं आहे. तर खूप छान लागतं बटाट्याच्या भाजीमध्ये. तुम्ही फक्त तिखट मिरची आहे ना तर तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता इथे किती. तर इथे मिक्स करून घ्यायचं छान असं.
पहा, आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आहेत, जे मी इथं तोडून वापरणार आहे. हे मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी बटाटा उकडून घेतले होते, त्याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचे. असं ह्या पद्धतीने भाजी बनवते. त्याच्यावरती मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. हे मिक्स करून घेतलं, त्याच्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. ते आपण झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. आता इथे झाकण काढून घ्यायची. आता मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. हे पहा, आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण इथे पाहतोय आता पीठ आपलं. तर हे असं आपलं पीठ मस्त असं तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मस्त जालीदार तयार व्हायला हवे. आपण इथे घेणार आहोत एक इनोची पोडी. तर मी पूर्ण इनोची पुडी वापरली नाही, तर थोडंसं आहे, त्यामुळे मी अर्धीच इनोची पुडी वापरली आहे. तर आता याच्यामध्ये पाण्याची गरज नाही आपल्याला, तर उगाच पाण्याची गरज नाही, तर एक्स्ट्राचं पाणी इथे मी वापरणार नाही. तर असं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी तवा पण गरम करण्यासाठी लावून घेतलेला आहे. तर मस्त असं आपलं बॅटर तयार आहे. आता इथे तवा मी गरम करून घेतलेला आहे. बघा, थोडं जरी पाणी टाकलं तरी तो वाचतोय, एवढा गरम झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला मस्त असं बॅटर सोडून घ्यायचं आणि पसरवून वगैरे घ्यायचं नाही आपल्याला. तर असं बॅटर आपल्याला सोडायचं आहे. झाकण वगैरे ठेवायचं नाही. तवा गरम असेल तर छान असं पटापट आपले इथे जाली पडायला सुरुवात होते. मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता आपण हे कडा पण सुटली बघा किती सुंदर, कारण तवा आपल्याला ना गरम करून घ्यायचा आहे. आणि आता हे आपल्याला असं पलटी करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यावरती बटर पण वापरू शकता. थोडंसं आपण इथे तेल सोडून घेतलं आहे साईडने असं, कारण चिपकलं नाही पाहिजे. आपण उलटं ओलं मारले तर ते असं खाली लागलं नाही पाहिजे, याच्यासाठी मी तेल थोडंसं सोडून घेतलेलं आहे. तर हे थोडा वेळ आपल्याला शेकून घ्यायचं आहे. मस्त असं दोन्ही पण साईड आपली सॉफ्ट असं जालीदार झालेलं आहे. तुम्ही याचे डोसेही छान असे करू शकता. पण मस्त असं आपले किती मस्त असं जाली पण सुटलेली आहे पहा त्याला.
तर आता हे आपण असं काढून घेऊया एका जालीवरती. आणि दुसऱ्याला हवं असेल तर तुम्ही असं चमच्याने थोडंसं असं तेल शिंपडू शकता. आणि पुन्हा हे आपल्याला असंच सोडायचं आहे आणि गॅस मोठा करायचा आहे आपल्याला लगेच. आता आपण याच पद्धतीने सगळे असे डोसे करून घेऊया. हे पहा, आपण मस्त असे सॉफ्ट असे पहा, किती मस्त नरम आहेत हे की नाही. बाहेरून आपण विकत आणतो तसेच आहेत, पण आपण इथे बनवले आहे तांदळाचा वापर न करता नाचणीच्या पिठाचे मस्त असे सॉफ्ट असे उत्तप्पे. बघा कशी मस्त आहेत ना. स्पंज डोसा म्हणतो ना आपण, बाहेरून आणतो तर तो आहे, तर इतका मस्त असा पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, मस्त असं आपण चटणी आणि इथे जास्त तिखट नसलेली अशी पांढरी चटणी आणि ते बनवले आहे बटाट्याची भाजी. तर किती मस्त असं मऊ झालेलं आहे पहा तुम्हीच, इतकं मस्त असं तयार झालेलं आहे. बटाट्याची भाजी पण ही बनवून पहा, खूप मस्त अशी तयार लागते. जास्त आपण काहीच केलं नाही, फक्त याच्यामध्ये मिरची आणि ओलं खोबरं वाटलेलं आहे. तर नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.